साध संगतजी प्रेमाने बोलूया धन निरंकार जी. आध्यात्मिक जीवनामध्ये पाप आणि पुण्य या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आपण बऱ्याच वेळा ऐकलेलं आहे की जर आपण पाप केलं तर आपल्या वाट्याला दुःख येते, यातना येतात. परंतु जर आपण पुण्यकर्म केलं असेल तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला खूप सारं सुख येतं. परंतु हे पाप आणि पुण्य नेमकं आहे तरी काय, ते आपण सखोल अभ्यासातून समजून घेऊयात. हे जे पाप आणि पुण्य आहे आपल्या वेदांमध्ये किंवा आपलं जे भगवद्गीता आहे भगवद्गीतेमध्ये किंवा आपले जे सारे धर्मग्रंथ आहेत त्या धर्मग्रंथामध्ये जी पाप आणि पुण्याची जी परिभाषा आहे त्याचं सारांश रूपाने आज आपण या व्हिडिओमध्ये चिंतन करूयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आज आपण एका अत्यंत महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत, जो म्हणजे पाप आणि पुण्य म्हणजे नेमके काय. बघा, बऱ्याच वेळा आपण असं म्हणतो की देव आपल्याला शिक्षा देतो, म्हणजे जर आपण चांगलं कर्म केलं किंवा वाईट कर्म केलं तर त्याचं चांगल्या कर्माचं फळ देखील तो देतो आणि वाईट कर्माचं फळ देखील तोच देत असतो. परंतु जर या गोष्टीचा पूर्णपणे अभ्यास केला तर हे लक्षात येतं की कर्म सिद्धांतानुसार देव आपल्याला शिक्षा देत नाही, आपले विचार आणि कर्मच आपल्याला परिणाम देत असतात. ही जी प्रकृती आहे या प्रकृतीमध्ये ही जी पाच तत्वे आहेत त्याच्यामध्ये आपण जे कर्म करतो त्याचं ते एका एनर्जीच्या रूपामध्ये राहतात आणि ती एनर्जी ह्या सृष्टीचा असा नियम आहे की आपण जी एनर्जी समोरच्याला देतो किंवा आजूबाजूला देत असतो तीच एनर्जी पुन्हा आपल्याकडे रिटर्न येत असते. मग मुळात पापकर्म काय आहे आणि पुण्यकर्म काय आहे, कसं पापकर्म आणि पुण्यकर्म आपण खेचून आपल्याकडे घेऊन येतो, तर ते आपलं आपल्याच ही प्रकृती ती सगळ्या गोष्टी करत असते. की जसं बघा की लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये सुद्धा सांगितलं जातं की आपण जे देतो ते आपल्याला मिळतं, आपण जे देणार आहोत ते मिळणार आहे. आणि त्याचं जे मूळ आहे ते म्हणजे सर्वप्रथम म्हणजे विचार आहे. विचाराच्या माध्यमातून आपण आपले विचार या ब्रह्मांडामध्ये सोडतो आणि ब्रह्मांडातून वापस पुन्हा आपल्याकडे ते येत असतं. जर आपण पापकर्म केलं असेल किंवा पुण्यकर्म केलं असेल तर ते सुद्धा आपल्याकडे रिटर्न येतं. पण आपण या व्हिडिओमध्ये जर आपल्याला हे माहीत आहे की पापकर्म जर सुख देतं, पण कधीकधी आपल्याला हेच माहिती नसतं की नेमकं पापकर्म कोणतं आणि पुण्यकर्म कोणतं. छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला माहीत असतात की पापकर्म हे आहे, पुण्यकर्म हे आहे, परंतु सखोल अभ्यासाने जे आपल्याला माहीत असायला हवं ते आपण आज ह्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे आपण हे समजून घेणं गरजेचं आहे की देव आपल्याला शिक्षा देत नाही, आपले विचार आणि आपले कर्मच आपल्याला त्याचे परिणाम देत असतात. चांगल्या किंवा वाईट कर्माचं फळ हे आपलं आपल्यालाच मिळत असतं. मग पाप म्हणजे शिक्षा आहे का, पुण्य म्हणजे बक्षीस आहे का, की यामागे काही वेगळे खोल रहस्य आहे? चला आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊयात. बघा, पाप म्हणजे चुकीची कृती नाही. आपण कधी कधी काय होतो की आपण म्हणतो की एखादी चुकीची कृती केली म्हणजे आपलं पापकर्म घडलं. पाप म्हणजे आत्म्याची ऊर्जा कमी करणारे विचार. कधी कधी आपल्याला असं वाटतं का नाही की कळत नकळत आपल्याकडून काही एखादी चूक झाली की आपण समजतो की माझ्याकडून पापकर्म घडलं. एखादी कळत नकळत जर आपल्या हातून चूक घडली, परंतु आपल्याला जर त्याचं प्रायश्चित्त आहे किंवा ते आपल्याला करायचं नव्हतं तरीही घडलं, तर ते पापकर्म असू शकत नाही, कारण ते अजाणतेपणाने झालेलं कर्म असतं. परंतु जर जाणतेपणाने जर आपण चुकीची कृती केली तर ते मात्र पापकर्मामध्ये गणलं जातं. तर पाप म्हणजे चुकीची कृती नाही, तर पाप म्हणजे आत्म्याची ऊर्जा कमी करणारे विचार, भावना आणि कर्म या दोन गोष्टी याच्यामध्ये महत्त्वाच्या आहेत. बघा आता की आपल्याला ज्यावेळेस आपण चांगलं काहीतरी करतो त्यावेळेस आपल्याला एनर्जेटिक वाटतं, ऊर्जावान वाटतं, आपल्याला असं असं वाटतं की खूप शक्ती आली आहे आपल्यामध्ये. बघा, एखादा आपण एखाद्या व्यक्तीला आपण मदत करतो, एखाद्या व्यक्तीचं चांगलं करतो, चांगलं करून बघा जेव्हा आपण घरी येतो त्यावेळेस आपल्याला सुखाची झोप लागते की आज आहा, आज मी किती सुंदर कर्म केलं, मनाला एक वेगळीच खुशी मिळते आपल्याला. परंतु परंतु जर एखाद्या व्यक्तीनं जर एखाद्याचा खून केला असेल किंवा एखाद्या व्यक्तीला लुटलं असेल, एखाद्या व्यक्तीला एखाद्या व्यक्तीच्या शारीरिक छळ करून जर तो संध्याकाळी झोपण्यासाठी आला तर त्याचं मनच त्याला खूप अस्वस्थ करत असतं. त्याला झोपही शांत लागत नाही. का लागत नाही? कारण त्याच्यासोबत जी ऊर्जा त्यांनी घे खेचून घेतलेली असते ना, ती ऊर्जा लो लेवलला गेलेली असते, म्हणजे आत्म्याची ऊर्जा कमी झालेली असते. कारण का? तर ते पापकर्म आहे ना. पापकर्म म्हणजे चुकीचं कर्म केलेलं आहे की ज्याच्यामुळे इतरांना दुःख मिळालेलं आहे. तर आपल्या आत्म्याची ऊर्जा कमी करणारे जर भावना आणि आपण जर कर्म केलं तर ते पापामध्ये गणलं जातं. बघा आता पाप कधी घडतं? जेव्हा आपण क्रोधात बोलतो. कधी कधी आपल्याला असं वाटतं की एखाद्या व्यक्तीचं आपण वाईट केलं, एखाद्या व्यक्तीला आपण काय म्हणजे आपण मोठं मोठं पाहतो, एखाद्या व्यक्तीचं आपण पैसे घेतले, चोरी केली, लबाडी केली, एखाद्या व्यक्तीला लुटलं, एखाद्या व्यक्तीला मारलं, तर हे सगळं आपण पापकर्म केलं. परंतु पापाची सूक्ष्म व्याख्या समजून घ्या. बघा, कधी कधी आपल्याला असं वाटतं की आपण म्हणजे एखादी व्यक्ती आपल्याला त्रास देते आणि आपण क्रोधामध्ये बोलतो, आपल्याला खूप राग अनावर झालेला असतो आणि आपण मोठ्या मोठ्याने त्या व्यक्तीवरती राग काढत असतो, क्रोधामध्ये बोलत असतो. पण त्यावेळी आपल्या आत्म्याची जी ऊर्जा आहे ना, ती ऊर्जा खूप लो लेवलला गेलेली असते. आणि त्याच्यामुळे बघा, जेव्हा आपण रागवतो ना, रागवल्यानंतर आपल्याला विकनेस आल्यासारखं वाटतं. आपल्याला काही क्षण आपल्याला असं इतकं म्हणजे खाली खाली झाल्यासारखं वाटतं, कारण आपल्या आत्म्याची एनर्जी पूर्णपणे लो लेवलला गेलेली असते. जेव्हा आपण द्वेष करतो इतरांचा, दुसऱ्याला कमी लेखतो, दुसऱ्याबरोबर तुलना करतो, दुसऱ्याला वाईट समजतो, हे द्वेष मत्सराची जी भावना आहे किंवा अहंकार, मीच श्रेष्ठ सगळे निकृष्ट, मीच श्रेष्ठ, ही जी भावना असते ना, ही भावना अहंकाराची भावनासुद्धा मनामध्ये जर असेल तर आत्म्याची एनर्जी लो लेवलला, आणि जेव्हा आत्म्याची एनर्जी लो लेवलला आणणारे जर हे विचार आपल्या मनामध्ये आले तर हे सुद्धा पापकर्म आहे. दुसऱ्याला आपण दुखावतो, कोणतंही कर्म करा, जर आपण त्या कर्मामधून इतरांना दुखावत असेल तर ते सुद्धा पापकर्म बनवायला भाग पडतं. सतत आपला तक्रारी स्वभाव असेल, सतत तक्रार, हे माझ्या बाबतीत असं का घडतं, हे असंच का घडलं आणि हे असंच का झालं, हे जे तक्रारीचा जो स्वभाव आहे ना, तो सुद्धा त्याच्यातून सुद्धा आपलं पाप घडत असतं. कारण आपण त्या तक्रारीमधून इतरांचं काय करत असतो, आपण इतरांची उणीदुणी काढतो, इतरांना नावं ठेवतो, इतरांबद्दलच तक्रारी असतात ना. आणि इत आपल्या आजूबाजूला जे वस्तू असतात ना, त्या पाच प्रकृतीमध्ये येतात. आपल्या ज्या प्रकृतीमध्ये असलेले जी पाच तत्व आहेत त्या तत्वामधल्याच वस्तू असतात ना. मग आपण त्या वस्तूविषयी जरी एनर्जी आपली तयार झाली, समजा माझ्या घरामध्ये बेड आहे, मी बेडला जर म्हटलं की असलाच बेड आहे, तो काय चांगलाच नाही आहे, तर काय झालं, मी त्या बेडला ती एनर्जी दिली ना निगेटिव्ह, मग तो बेड मला सुख देईल का? तर नाही देणार. आपण जे दिलं आहे ना तेच परत रिटर्न करणार. त्या बेडवर जर आपण झोपलो तर आपल्याला सुखाची झोप लागणार नाही, शांत झोप लागणार नाही. हे अशा पद्धतीनं ते पाप उलटं आपल्याकडेच फिरून येणार. म्हणजे तक्रारी स्वभाव हा पाप आपल्याकडून घडवतो. नकारात्मक विचार जेव्हा मनामध्ये येतात, नकारात्मक विचार आले ना की आपल्या मनामध्ये सोडाची भावना, दुसऱ्याची द्वेषाची, तिरस्काराची, ह्या ज्या भावना आहेत ना त्या नकारात्मक विचारातूनच येतात. बघा, पाप कधी घडतं? जेव्हा आपण क्रोधामध्ये असतो, ईर्षेचा भाव असतो, मरस मत्सर भाव असतो, अहंकार मनामध्ये असतो. ज्यावेळेस आपण मोह मोहवश होतो, मोहवश झाल्यानंतर सुद्धा आपल्याकडून पाप घडतं. किंवा आपल्या मनामध्ये लोभाची भावना तयार होते. म्हणजे आपल्याकडं पैसा आहे परंतु तरी आपल्याला अजून हवा आहे, अजून हवा आहे, ते अजून हव्यासापोटी आपल्याकडून खूप सारं पापकर्म घडतं. मुळात संतांनी सांगितले की आपल्यामध्ये जे असलेले पाच विकार आहेत त्या पाच विकारामधून पापकर्म घडतं. जर त्या विकारांच्या जर आपण सूक्ष्म गतीमध्ये जर गेलो, आपण त्याचा सूक्ष्म अभ्यास केला तर आपल्या लक्षात येतं की हे विकारच आपल्याकडून पाप घडवतात. मग मोह असेल, क्रोध असेल, लोभ असेल, एक उदाहरण सांगते की जेव्हा आपल्या मनामध्ये अत्यधिक मोह जागृत होतो त्यावेळेस कशा पद्धतीने पाप घडतं. एक उदाहरण आहे, जी घडलेली घटना आहे, सत्य घटना आहे. एकदा काय झालं, एक चांगल्या विचाराची महिला आहे, तर ती चांगल्या विचाराची होती, परंतु तिच्या मुलावरती तिचं खूप प्रेम होतं, खूप म्हणजे खूप प्रेम होतं. तर त्या मुलासाठी ती काहीही करायला तयार होती. त्या मुलामध्ये तिचा मोहच होता. एकदा काय झालं, रस्त्याने चालता चालता समजा ते दोन मुलं खेळत होते, दुसरा एक मुलगा होता आणि तिचाही मुलगा खेळत होता. आणि जो दुसरा मुलगा होता तो होता सावकाराचा मुलगा होता आणि तिचा मुलगा आणि तो सावकाराचा मुलगा ते दोघंजण खेळत होते. सावकाराचा म्हणण्यापेक्षा एक श्रीमंत व्यक्तीचा तो मुलगा होता. ते एकत्र खेळत होते. खेळता खेळता काय झालं, आता ती जी महिला होती त्या महिलेच्या लेडीची त्या लेडीची जो मुलगा होता त्याचीही काही चूक नव्हती की ते एक बॉल खेळत होते. बॉल खेळता खेळता काय झालं, बॅट बॉल खेळताना बॅटनं बॉल उडवला आणि तो बरोबर समोरच्या त्या मुलाच्या कपाळाच्या बरोबर दोन भुवयांच्या मध्ये जोरात जाऊन आदळला. जोरात जाऊन आदळल्यानंतर काय झालं, तो मुलगा बेशुद्ध पडला. बेशुद्ध पडला आणि ती जी महिला आहे तिला भीती ह्या गोष्टीची वाटायला लागली की हा आहे श्रीमंताचा मुलगा आणि माझं पोरगं आहे गरीब, त्याला धड नीट खायलाही मिळत नाही. आणि जर समजा हे मुलगं बेशुद्ध पडलेलं आहे आणि जर ते समजा बेशुद्ध पडलेलं जर त्या श्रीमंत माणसाला त्या कळालं तर तो काय करेल, तर त्या मुलाला म्हणजे त्याला मुलाला दवापाणी तर करेल, परंतु माझ्या बाळाला मात्र त्याचा त्रास होईल, तो पुढे जाऊन त्याला काहीतरी त्याला मारेल किंवा त्याला काहीतरी शिक्षा करेल किंवा काहीतरी करेल, पण माझ्या बाळाकडून तर काही चूक झालेली नाही. मग त्या ज्या मुलाचा जो मोह होता त्या मोह मोहवश ती झाली आणि त्या ठिकाणी तिने काय केलं, त्या तो जो मुलगा आहे तो बेशुद्ध पडलेला त्याला अजून मारहाण करून त्याला पूर्णपणे मारून टाकलं आणि मारून टाकून एका दरीमध्ये नेऊन त्याला पोत्यात घालून दरीमध्ये नेऊन फेकून दिलं. मुळात ती वाईट नव्हती, तिचा उद्देशही सुरुवातीला वाईट नव्हता, परंतु तिनं जे पापकर्म केलं ते मात्र फार चुकीचं होतं. तो बेशुद्ध जरी पडला होता त्या ठिकाणी तरी पण थोडाफार त्या सावकाराने असं करून करून काय केलं असतं, त्याला जर बेशुद्ध पडला, त्याला वेळेवर जर त्याला दवा पाणी औषध मिळालं असतं तर तो जगला असता.
पण त्या मुलाचा बळी घेतला, स्वतःच्या मुलाच्या मोहापोटी त्या मुलाचा बळी घेतला. हे तिच्याकडून खूप मोठं पापकर्म घडलं. आणि नंतर ना तिचं आयुष्य ती पूर्णपणे गिल्टनेसमध्ये की माझ्याकडून हे पापकर्म घडलं, माझ्याकडून हे पापकर्म घडलं. तिला त्या आयुष्यभर त्या गोष्टीचा पछतावा झाला. तर हे असं असतं पापकर्म. म्हणजे आपल्यामध्ये जे विकार आहे त्या विकाराविषयी होताना हे तर माहीतच आहे आपल्याला की लोभ हा लोभापायी भाऊ भावाचा वैरी आहे, भाऊ भावाचा खून करतो, बहिणीचा खून करतो, आईवडिलांचा खून करतो. कारण लोभ हा फार वाईट आहे. म्हणजे हे जे विकार आहेत ते आपल्याकडून काय करतात, पापकर्म घडतात घडवतात. तक्रारी स्वभाव, नकारात्मक विचार हे सगळं त्याच्यामध्येच येतं. तेव्हा आपली आत्म्याची शक्ती कमी होते, मन अशांत होतं, शरीर आजारी पडू लागतं, कारण त्याचा शरीरावर मध्ये सुद्धा आपल्या नसानसांवरती त्याचा परिणाम होत असतो. आणि हे जे आहे ते पापाचं फळ आहे. आई मुलावर रागवते, ओरडते, तू काहीच उपयोगाचा नाहीस, असंही ओरडणं हे सुद्धा पाप आहे. विनाकारण मुलांना आपण ओरडतो, रागवतो, परिणाम काय होतो तर आईचं मन त्या ठिकाणी अस्वस्थ होतं, मुलाचा आत्मविश्वास त्याच्यामुळे कमी होतो, घरात नकारात्मक ऊर्जा पसरते. हे सगळे परिणाम त्याच्यामुळे होतात. इथे कोणतेही मारहाण तर नाही आहे, पण विचार आणि शब्दांमुळे पाप तयार झालं. कधी कधी शारीरिक लेवललाच आपण विचार करतो की पापकर्म पुण्यकर्म, परंतु हे वैचारिक लेवलला सुद्धा पापकर्म घडत असतं. आता पुण्य म्हणजे काय? तर पुण्य म्हणजे आत्म्याची शक्ती वाढविणारे शुद्ध विचार, शुद्ध भावना आणि प्रेमळ कर्म. पुण्य कधी तयार होते? जेव्हा आपण शांतपणे बोलतो, आपण शांत चित्त स्थितीमध्ये असतो, आपण इतरांना क्षमा करतो, प्रेम करुणाभाव आपल्या मनामध्ये ठेवतो, निस्वार्थ सेवा करतो, परमात्म्याची आठवणीमध्ये राहतो, तेव्हा आपल्याकडून पुण्यकर्म घडत असतं. याचा परिणाम असा होतो की आत्मा आपली शक्तिशाली होते, मन शांत होतं, जीवनामध्ये सहजता येते. आणि हाच आप आपण जे पुण्यकर्म करतो त्या पुण्यकर्माचा प्रत्यक्ष अनुभव असतो. आता पुण्यकर्माचं एखादं उदाहरण पाहायचं म्हटलं तर कोणी रागाने बोलले, पण आपण मात्र शांतपणे उत्तर दिलं, समोरच्याचा राग कमी झाला, आपलं मनसुद्धा शांत राहिलं. हळूहळू काय होतं, समोरच्याचा राग शांत होतो आणि आपलं मनसुद्धा शांत राहतं. तर हे आहे पुण्य, कारण आत्म्याची शक्ती वाढली. तर बघा, महत्त्वाची ही गोष्ट आहे की देव शिक्षा देत नाही, परमात्मा कोणालाही दंड देत नाहीत. आपली अवस्थाच, स्टेट ऑफ माइंड आपल्याला परिणाम देत असतं. आपला विचार काय कुठल्या लेवलमध्ये आहे, आपण कुठल्या लेवलला जाऊन विचार करतोय, त्या विचारानुसारच आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. जेव्हा आपण रागामध्ये असतो त्यावेळेस अशांती मिळते, द्वेषामध्ये असतो तेव्हा ताण येतो, चिंता जेव्हा असते तेव्हा आपण आजारी पडतो. ही देवाची शिक्षा नाही, तर हे आत्म्याच्या कमकुवत अवस्थेचं फळ आहे.
आता आपण या ठिकाणी हे लक्षात घेऊयात की सर्वात मोठं पाप कोणतं आणि सर्वात मोठं पुण्य कोणतं. तर सर्वात मोठं पाप आहे स्वतःला शरीर समजणं. मी हे शरीर आहे असा जेव्हा आपल्याला देह अभिमान जागृत होतो, कारण हे असत्य आहे. सत्य काय आहे? तर मी आत्मा आहे. ज्या दिवशी आपण स्वतःला शरीर समजायला लागतो त्यावेळेस त्याच्या पाठोपाठ ते पाच विकारसुद्धा आपल्या मागोमाग येतात. अहंकार जागृत होतो, अपेक्षा येतात, आपण इतरांना दुखावतो, तुलना करतो. या सगळ्या गोष्टी कशामुळे घडतात? तर स्वतःला शरीर समजण्यामुळे. पण परंतु खरं सत्य तर हे आहे की मी शरीर नाही आहे, तर मी एक आत्मा आहे. आणि सर्वात मोठं पुण्य म्हणजे स्वतःला आत्मा समजणे. ज्या दिवशी आपण स्वतःला आत्मा समजायला लागतो की मी एक आत्मा आहे, माझ्या सभोवताली असणारे सर्व आत्मा आहेत आणि त्यां ते एका शरीरामध्ये आहेत, शरीर त्यांचं एक कॉस्ट्यूम आहे, त्या शरीराच्या माध्यमातून ती इकडे तिकडे फिरतायत. आपण ज्यावेळेस त्या दृष्टीने त्याच्याकडे पाहायला लागतो, इतरांकडे पाहायला लागतो, स्वतःकडे पाहायला लागतो, त्यावेळी आपलं मन स्थिर होतं, मनामध्ये आपल्या स्थिरता येते, प्रेम आपोआपच जागृत होतं, क्षमाभावसुद्धा जागृत होतो, निर्भयता जागृत होते. बघा, आत्तापर्यंत जे जे सगळे संत महात्मा होऊन गेले ना, त्यांचा हाच अभ्यास राहिला. हाच अभ्यास त्यांचा त्यांच्या गुरूंनी पक्का करून घेतला. आणि मग हा जेव्हा अभ्यास त्यांचा पक्का झाला त्याच्यानंतरच त्यांच्या मनामध्ये स्थिरता, प्रेम, क्षमाभाव, निर्भयता जागृत झाले. ज्या क्षणाला आपण स्वतःला आत्मा समजेल त्या क्षणाला आत्म्याचे सगळे दिव्यगुण आपल्यामध्ये जागृत होतील आणि ते दिव्यगुण आपल्याकडून पुण्यकर्म घडवतील. तर आता हे जे पाप आहे, पाप पुण्य बदलायचं कसं? तर त्याच्यासाठी सिंपल उपाय आहे. सुरुवातीला आपण विचार कुठल्या पद्धतीचे आहेत, आपले विचार तपासायचे. मनामध्ये विचार आला की एक मनाला प्रश्न विचारायचा की हा विचार मला शक्ती देतोय की काढून घेतोय, माझी शक्ती काढून घेतोय की मला शक्ती देतोय. त्या ठिकाणी आपण काय करायचे, प्रतिक्रिया द्यायची नाही तर प्रतिसाद द्यायचा. जर समजा पुढची व्यक्ती जर रागाव रागवत आहे आपल्यावरती किंवा आपल्याला आपल्याला विनाकारण काही काय बोलत आहे, त्यावेळेस आपण शांत उत्तर द्यायचं, रागाऐवजी शांत उत्तर द्यायचं, तर हे होईल पुण्यकर्म. तिसरं, आपण त्याचवेळी काय करायचे, परमात्म्याची आठवण करायची दिवसातून काही मिनिटे. म्हणजे आपण एक तासाला एक मिनिट तरी आपण इकडे तिकडे करत असतो, पाणी पित असतो, जेवण जेव जेवताना पाणी पिताना आपण परमात्म्याची आठवण करू शकतो आणि स्वतःला एक ओळख देऊ शकतो की मी आत्मा आहे, परमात्मा माझा पिता आहे, शिव परमात्मा किंवा निरंकार प्रभू परमात्मा माझा पिता आहे. जो कोणी आपला देव असेल त्या देवाचं नाव घ्यायचं त्या ठिकाणी.
तो माझा पिता आहे. आणि हे जे आहे हेच सर्वात मोठं पुण्य आहे. तर आपला हा जो व्हिडिओ आहे, या व्हिडिओचा एक सारांश रूपाने निष्कर्ष काय निघतो, तर पाप पुण्य म्हणजे स्वर्ग नरक नाही, ते आपल्या मनाची अवस्था आहे. शांत मन म्हणजे स्वर्ग आणि अशांत मन म्हणजे नरक. तर आपण आजच निर्णय घेऊन टाकायचा की मी शुद्ध विचार करणार, मी प्रेमाने बोलणार आणि मी आत्मा म्हणूनच जगणार. कारण भक्तीचं जे मर्म आहे ना, भक्तीचं जे मूळ आहे ते आत्मस्थितीमध्ये आहे. कारण भगवद्गीतेमध्ये सुद्धा परमात्मा म्हणतात की हे अर्जुन, तू आत्मस्थितीमध्ये स्थित हो. तर तू जर आत्मस्थितीमध्ये स्थित होशील तर तू सर्व पापकर्मातून मुक्त होशील, असं भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. मी शुद्ध विचार करणार, मी प्रेमाने बोलणार, मी आत्मा म्हणून जगणार, हे स्वतःला आपण सांगायचं आहे. तर याच्यातून आपल्याला एकच लक्षात आलेलं आहे की आपण आत्मस्थितीमध्ये स्थित होऊनच कर्म करायचं. जेव्हा आपण इतरही क कर्म करत असेल, आपण स्वयंपाक करत असेल, तर या शरीराच्या माध्यमातून माझी आत्मा स्वयंपाक करत आहे, हे शरीराच्या माध्यमातून माझी आत्मा आता झोपत आहे, माझी आत्मा आता कपडे धुत आहे, माझी आत्मा आता ऑफिसला जाते, माझी आत्मा आता हे कॉम्प्युटरवरती काम करते, माझी आत्मा आता टीचिंग करते, माझी आत्मा आता शिकत आहे. ही जी आत्मस्थितीची भावना आहे ना, हीच आपल्याला सर्व पापकर्मातून मुक्त करते आणि सर्व दुःखातून मुक्त करते. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत ना की ज्यावेळी तू स्वतः आत्मस्थितीमध्ये स्थित होशील त्यावेळेस मी तुला सर्व दुःखातून मुक्त करेल. हेच सुखी राहण्याचं सगळ्यात मोठं गुप्त रहस्य आहे. हा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. धन्य निरंकारजी.